दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्तचरणी अर्पण. संत एकनाथ महाराजांना दत्त महाराजांनी आपल्या मूळ रूपात दर्शन दिले होते आणि अशा या त्यांच्या अप्रतिम मनोहर रूपाच्या दर्शनाचे वर्णन महाराजांनी आरतीमधून केले आहे. त्रिगुणात्मक त्रिमूर्ती दत्त हा जाना. नाथ आपल्या सगळ्यांना सांगत आहेत की दत्त महाराज हे त्रिगुणात्मक आहेत. त्यांच्यामध्ये उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीनही तत्वांचे मिलन झालेले आहे. दत्त महाराजांमध्येच ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तीनही देव एकवटलेले आहेत. दत्त महाराजांचे वर्णन करणे हे चारही वेदांना अशक्य आहे. समाधी अवस्थेमध्ये जे योगी पुरुष पोहोचले आहेत अशांना सुद्धा दत्त महाराजांचे मूळ रूप काय आहे ते कधीही अनुभवता आले नाही. सबाई अभ्यंतरी तू एक दत्त. पुढे श्री दत्त महाराजांच्या रूपाचं वर्णन करताना एकनाथ महाराज म्हणतात की ब्रह्मा म्हणजे रज, विष्णू म्हणजे सत्व आणि शंकर म्हणजे तम असे हे जे तीन मुख्य देव आहेत यांचा त्रिगुणातीत अवतार म्हणजेच साक्षात दत्त महाराज. दत्त महाराज हे त्यांच्या भक्तांना जे हवे आहे ते प्रेमाने देणारे, त्याचप्रमाणे प्रापंचिक भक्तांच्या सर्व प्रकारचे संकटे, चिंता हरण करणारे, दूर करणारे असे एकमेव परमेश्वर म्हणून हे माझे अतिशय प्राणप्रिय असे दैवत आहे, जे माझ्या अंतर्बाह्य तेज फाकून आहे. नाथ महाराज यांनी एक गोष्ट आवर्जून सांगतात की श्री दत्त महाराज हे त्यांच्या संपूर्ण अस्तित्वाला व्यापून आहेत. चारही वाणी या दत्त महाराजांचे वर्णन करायला असमर्थ आहेत आणि त्या चारही वाणी अक्षरशः माघारी फिरल्या आहेत. परावाणीला सुद्धा दत्त महाराजांचे वर्णन करणे कधी जमले नाही. अशा या ब्रह्मांडव्यापी दत्त महाराजांचे अवतार रहस्य आपल्यासारख्या अभागी लोकांना कसे काय कळणार? ज्यांना श्री दत्त महाराजांच्या अवताराचे रहस्य कळले ते खरोखरच भव्य स्वरूप चिंतनाचा विषय होईल आणि अशा भाग्यवान भक्ताच्या जन्ममरणाच्या फेऱ्या ह्या निश्चितच दत्त महाराजा दत्त महाराज संपुष्टात आणतील यात काही शंकाच नाही. दत्त येऊन या उभा ठाकला. जेव्हा एकनाथ महाराज हे समाधी लावून बसले होते आणि त्यांच्या मुखामध्ये अखंड दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा सिद्ध मंत्र अक्षरशः त्यांच्या आत बाहेर घुमत होता. जेव्हा नाथ महाराज हे ध्यानावस्थेत होते तेव्हा त्यांच्यासमोर साक्षात श्री दत्तात्रेय महाराज आपल्या अतिभव्य मूळ अशा रूपात प्रगट झाले. नाथांना परमानंद झाला. सगुण साकार झालेल्या अशा दत्त महाराजांना एकनाथ महाराजांनी साष्टांग नमस्कार घातला. एकनाथ महाराजांची ही भक्ती पाहून श्री दत्त महाराज हे नाथांवर प्रसन्न झाले.
दत्त महाराजांनी एकनाथ महाराजांना अलगद उठवले आणि दत्त महाराजांनी त्यांना आपल्या छातीशी घट्ट धरले आणि आशीर्वाद दिला. त्यावेळेला एकनाथ महाराजांच्या लक्षात आले की आपली उपासना ही पूर्ण झाली आहे, फळाला आली आहे आणि आपला जो जन्म मरणाचा हा प्रवास आहे हा संपूर्णपणे संपुष्टात आला आहे. प्रत्यक्ष दत्त महाराजांनी त्यांच्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा हा जो खडतर प्रवास आहे हा क्षणात संपवला. त्यामुळे एकनाथ महाराज हे भारावून गेले आणि दत्त महाराजांना ते पुन्हा पुन्हा वंदन करू लागले. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान. एकनाथांच्या मुखात केवळ दत्त दत्त हेच पवित्र नाम येऊ लागले. एकनाथ महाराजांचे अवघे ब्रह्मांड श्री दत्त महाराजांच्या दर्शनाने हरपले आणि सर्व ठिकाणी दत्तात्रेय व्यापून भरले आहेत याचे भान नाथांना झाले आणि मितूपणाची भावना महाराजांची पूर्णपणे विलयाला गेली. आपले सद्गुरू हे दत्त महाराज आहेत याची सुखद जाणीव एकनाथ महाराजांना झाली आणि नाथ महाराज हे दत्त महाराजांच्या ध्यानात संपूर्णपणे विरघळून गेले. दत्त महाराजांनी एकनाथ महाराजांना असा अद्वैत अनुभव दिला होता. एकनाथ महाराज हे त्यांच्या गुरूंच्या आदेशानुसार परत आपल्या गावी म्हणजे पैठण येथे मुक्कामी आले आणि त्यांच्या आजोबा आजीला भेटले. ते जेव्हा त्यांच्या आजोबाला जाऊन भेटले तेव्हा त्यांना अतिशय आनंद झाला आणि एकनाथ महाराजांचे लग्न विजापूरच्या एका देशस्थ ब्राह्मण सावकाराच्या मुलीशी, तिचे नाव गिरजाबाई होते, त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला. गिरजाबाई अतिशय स्वभावाने शांत आणि परोपकारी वृत्तीच्या होत्या. एकनाथ महाराजांनी प्रपंचाला सुरुवात केली. संसारात असून सुद्धा ते नेहमी ईश्वर ध्यानात मग्न असत. त्यांचा पारंप पारंपरिक कार्यक्रमाला अतिशय त्यांचे पारंपरिक कार्यक्रम हे अतिशय शिस्तबद्ध असे होते. दररोज ज्ञानेश्वरी प्रवचन करणे आणि रात्री गावामध्ये गावातील लोकांच्या समोर कीर्तन करणे अशी त्यांची सर्वसाधारण दिनचर्या होती. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.